येवला शहरात टपरीधारकांवर राजकीय बॅनरबाजीचा अन्याय, उदरनिर्वाहाच्या मार्गावर अडथळा. येवला प्रतिनिधी. एका बाजूला शासन गरीब व गरजू नागरिकांना उदरनिर्वाहासाठी समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून टपऱ्यांचे वाटप करून त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे येवला शहरातील काही राजकीय नेते व भांडवलदार यांच्याकडून होणाऱ्या बेसुमार बॅनरबाजीमुळे या गरीब टपरीधारकांचे छोटे व्यवसाय धोक्यात आले आहेत. शासनाच्या उद्देशाला हरताळ. येवला शहरात समाज कल्याण विभागाच्या योजनेअंतर्गत अनेक गरजूंना टपऱ्यांचे वाटप करण्यात आले आहे. या टपऱ्यांमध्ये छोटा मोठा माल भरून अनेक कुटुंबे आपला उदरनिर्वाह चालवत आहेत. शासनाचा उद्देश चांगला असून या टपऱ्यांमुळे अनेकांच्या हाताला काम मिळाले आहे. मात्र राजकीय नेत्यांकडून वाढदिवस, कार्यक्रमांच्या जाहिराती किंवा शुभेच्छा देण्यासाठी लावण्यात येणारे भव्य बॅनर आणि फ्लेक्स या टपऱ्यांच्या अगदी समोर किंवा त्यावर लावण्यात येत आहेत. दृश्यमानता, व्हिजिबिलिटी गमावली. शहरातील मुख्य बाजारपेठा आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या या टपऱ्या बॅनर आणि फ्लेक्समुळे पूर्णपणे झाकल्या जात आहेत. यामुळे ग्राहकांना टपरीतील वस्तू दिसत नाहीत आणि ग्राहक त्याकडे आकर्षित होत नाहीत. ज्या टपरीवर व्यवसाय अवलंबून आहे तीच टपरी झाकली जात असल्याने माल असूनही विक्री होत नाही, अशी विदारक परिस्थिती अनेक टपरीधारकांवर ओढवली आहे. राजकीय नेत्यांचा असंवेदनशीलपणा. राजकीय नेते आणि भांडवलदार बॅनरबाजी करताना कोणाचे दुकान झाकले जात आहे याचा जराही विचार करत नाहीत. केवळ आपली प्रसिद्धी आणि जाहिरात व्हावी यासाठी ते नियमांचे उल्लंघन करत आहेत. एका बाजूला शासकीय योजना राबवायची आणि दुसऱ्या बाजूला त्याच योजनेच्या लाभार्थ्यांच्या पोटावर पाय द्यायचा, असा दुटप्पीपणा या प्रकारात दिसून येत आहे. हे कृत्य शासनाच्या मूळ हेतूलाच हरताळ फासणारे आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया टपरीधारकांनी व्यक्त केल्या आहेत. टपरीधारकांची मागणी. या बॅनरबाजीमुळे होत असलेल्या नुकसानीमुळे टपरीधारक त्रस्त झाले आहेत. त्यांनी स्थानिक प्रशासनाकडे आणि नगरपरिषदेकडे तातडीने यावर तोडगा काढण्याची मागणी केली आहे. राजकीय नेत्यांनी बॅनर लावण्यासाठी योग्य जागा निवडावी किंवा टपरीधारकांच्या व्यवसायाला बाधा येणार नाही याची काळजी घ्यावी, अशी त्यांची नम्र विनंती आहे. अन्यथा उदरनिर्वाहाचे साधन हिरावून घेतल्यामुळे या गरीब कुटुंबांवर उपासमारीची वेळ येऊ शकते. शहरातील नागरिकांनी देखील या असंवेदनशील बॅनरबाजीवर नाराजी व्यक्त केली असून प्रशासनाने याची तातडीने दखल घेऊन टपरीधारकांना न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
तुम्हाला कशातून मिळालेली?
समाज कल्याण.
समाज कल्याण म्हणून तुमचा हा इथं धंदा आहे सगळा आणि हे बोर्ड कोणी लावलेले?
हे लोक ऐकत नाही ना, त्यांनी बलजबरी लावलेली नाही म्हणत, त्यांनी बलजबरी लावून दिली. तुमचा धंदा होतो.
म्हणजे तुमचा धंदा होतो का?
मग तुम्ही नगरपालिकेला बोलले नाही का आम्हाला दिसत नाही, धंदा होत नाही आमच्यावाला?
लेकीला म्हणलं बाई, मग पुढं घे गाडी आपली, आता त्याला काय केलं?
मग
तुमचा समाज कोणता आहे?
आमचं
घ्या रे पुढे, घ्या रे. ए, पुढे घ्या. नाव काय तुमचं?
आणि सुरेश.
या महिला यांचं नाव सकुबाई मसू आहिरे आहे. यांना समाज कल्याण चर्मकार समाजाचा असून यांना समाज कल्याण मार्फत ही टपरी मिळालेली आहे आणि ही टपरी ह्या आजीना तिच्या उपजीविकेसाठी समाज कल्याण मार्फत या आजीला ही टपरी मिळालेली आहे. पण संबंधित नगरपालिका सार्वजनिक बांधकामना एवढे मोठले पैसे घेऊन हे बॅनर लावलेले आहे. तर ह्या आजीना हा धंदा करायचा कसा आणि हिची समाज कल्याणात दिलेली एवढे पैसे खर्चून टपरी दिलेली, तर ह्या आईचा उपजीविका कशी होणार? हे संबंधित प्रशासन कायमच झोपलेलं आहे. कारण असे किती गोरगरिबावर अन्याय करून हे लोक स्वतःच्या फायद्यासाठी हे कर्मचारी यांच्याकडून पैसे घेऊन एवढे मोठे फ्लॅक्स लावून ह्या आजीचा पूर्णपणे धंदा बसलेला आहे. याची प्रशासनाने लवकरात लवकर नोंद घेऊन या आजीचा श्वास मोकळा होईल याच्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर खबरदारी घ्यायची.